नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे सगळ्यांचं? संध्याकाळचा चहा पाणी झाला का? आणि सकाळी एक पण व्हिडिओ टाकला नाही, मला टाईम नाही भेटला कामामुळं. त्याच्यामुळं म्हटलं चला आता एक व्हिडिओ करावा संध्याकाळचा. तर चला म्हटलं तुमच्याशी बोलावं जरा आपल्या भाऊ बहिणींसोबत. तर चला आता भाकरी करत होते, झाली भाकरी, बाजरीची भाकरी केली, शेवग्याची नाही सॉरी, गवारीच्या शेंगचं कालवण केलं आहे मस्त काळ्या मसाल्यात. गवाऱ्या शेंग बऱ्याच दिवसातून आणली ना, तर म्हटलं चला गवारी शेंगाचं कालवण करावं आणि त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी मस्तपैकी अशा काळ्या मसाल्यात चणचणीत झणझणीत असं बनवलं आहे. तर चला कसं दिसतंय, व्यवस्थित दिसत नाही ना. आज खरोखर सांगते, मला टाईमच भेटला नाही व्हिडिओ टाकायला, नाही तर टाकत असते सकाळी एखादा एक तरी टाकतेच, पण नाही भेटला वेळ मला. तर आता थोडंसं बरं वाटतंय बरं का मला आज. इंजेक्शन घेतलं, गोळ्या वगैरे घेतल्या तर जरा फरक पडला मला. आणि एकाएकीच असा त्रास झाला होता मला, तर काय सांगायचं तुम्हाला, थंडी आणि ताप अचानकच असं एकाएकीच आलं. तर आता थोडंसं, आणि त्याच्या अगोदर 2-3 दिवस थोडं पावसात भिजले होते, म्हणजे छत्री वगैरे नव्हती नेली ना, त्याच्यामुळं मग थोडं भिजले होते पावसात ना, त्याच्यामुळे पण झालं असेल कदाचित, काय सांगायचं आहे. आणि टेन्शन पण असते आपल्या डोक्याला, बिना टेन्शनचं नाही. टेन्शन विचार त्याने पण माणूस आजारी पडतं, अशक्तपणा येतो, जेवण नाही जात टेन्शननी, विचार विचार असते सारखे डोक्यात, त्याने पण मग सारखं माणूस आजारी पडतं. काय करायचं. आणि चक्कर येते असं चालता चालताच, असं काम करता करता अचानक असं डोकं असं बिंगतं माझं, असं अचानक डोळे झाकतात आणि चक्कर येते. काय करावं आता. आत्ता मला या महिन्यापासूनच जास्त म्हणजे असा त्रास होतोय डोक्यात, काय करावं काय समजत नाही. चक्कर तर येतातच येतात, रोज म्हटलं तरी चालेल असं आहे. लय अवघड आहे काय सांगायचं. हे बघा मस्तपैकी बाजरीची भाकरी झालेली, शेवग्याच्या शेंग्याचं कालवण झालं मस्त काळ्या मसाल्यात. तुम्हाला दाखवते पैकी गवारीच्या शेंगेचं कालवण. मस्त कवळ्या कवळ्या शेंगा होत्या गवारीच्या, दिसतात हे बघा. आणि मस्तपैकी बाजरीची भाकरी. आणि या जेवण करायला तुम्ही पण. आता मी पाणी भरलं हे तर गरम पाणी करते, आणि रोज आता बऱ्याच दिवसापासून तर मी गरम पाणीच करते आणि गरम पाणी पिते. चांगलं असतं गरम पाणीच पिलेलं. तर गरम पाणी करते याच्यावर.
पातेल्यात नाही करीत बरं का, आता असंच ठेवते, असं ठेवते, असं गरम होईन ते. आता गरम पाणी प्यायचं चांगलं राहतं. एवढे भांडे वगैरे घासायचे, नंतर जेवण झाल्यावर भांडे वगैरे घासून टाकेन थोडेसे. तर भाकरी वगैरे झाल्यात, आपलं कालवण झालं आहे मस्तपैकी. आता जेवण करायचं आहे. सगळं काम पण आवरलं आहे, कपडे धुतले, भांडे वगैरे अगोदरच घासले बरं का. आता हे थोडेसे आपले जेवण बनवलं तर आहेत, हे आता नंतर घासणार. घरातलं वगैरे सगळं काम आवरलं आणि म्हटलं चला स्वयंपाक करावा आता. आणि आराम तर काही भेटलाच नाही असं. आता काय करता, नाही भेटत तर आराम. काम करणं पण आपल्याला गरजेचंच आहे ना. आराम करावा तर घरातलं काम तसंच राहतं आहे, मग ते आपल्यालाच करायचं आहे नंतर. त्याच्यामुळं मग असं वाटतं कामच करून घ्या आपलं. आणि काम करता करता लगेच वेळ होऊन जातो आहे का लगेच स्वयंपाक करायचा, मग कधी आराम करायचा, असं होतं. सगळ्याच गोष्टी बघावं लागत्या, सगळंच करावं लागतं आहे. काय सांगायचं, शहरात राहायचं म्हणजे लय अवघड, लय अवघड. बापरे, काय लय अवघड, लय जीवाची धावपळ. तसं गावाला काही धावपळ नसते जीवाची. आरामशीर उठा, आरामशीर जेवण करा. तवा ठेवलाय पाण्यामध्ये, ते वाजतोय तडतड तडतड. आरामशीर उठायचं, आरामशीर जेवण करायचं, 3 टाईम जेवण करायचं, सकाळ दुपार संध्याकाळ. आणि काम असलं तर जायचं रोजानी खुरपायला, कुठं काय करायला, तुरी खुरपायला, बाजरी खुरपायला, असे असते शेतातले कामं, कांदे खुरपायला. मस्त निवांत खाऊन पिऊन जिंदगी असते गावाला. पण रोज कामं नसतेत ना गावाला, म्हणजे असं रोज नसतं काम, कधी एखाद्या हप्त्यातून 3-4 दिवस असतं. म्हणजे जेव्हा कामाचे सीझन आहे तेव्हाच काम असतं गावाला, असं असतं. समजा बाजरी खुरपायला असलं तर मग जेवढ्या दिवस बाजऱ्या खुरपतेत का 8-15 दिवस तेवढंच काम. त्याच्यानंतर बाजरी काढायला येईन तेव्हा, मग तेव्हा बाजरी काढायला जायचं, कांदे कापायला जायचं, कांदे खुरपायला असते ते सीझनच असतं, म्हणजे ते 15 दिवस 1 महिना समजा. पण ते आपल्याला रोज रोज नाही भेटत ते शेतातलं काम, असं असतं. आणि इथं कसं आपलं रोजचं म्हणजे रोज आपल्याला काम, रोजचा आपला महिना चालू असं असं असतं. आणि तिकडं कसं गावाला असं तेवढंच जायचं, नंतर घरी बसायचं असे. ते बी आपल्याला नाही भेटत. दुसऱ्या 4 बाया गेल्या का मग आपल्याला नाही, असं आपण गेलो का मग पुढच्या हप्त्यात नाही काम, असं एखाद्या हप्त्यात भेटतं, एखाद्या हप्त्यात नाही भेटत, असं असतं. झालंय बघा, पाणी गरम झालंय, आता बंद करते गॅस.
गरम झाली डाळ ही. तर असं असतं गावाला पण. आणि गावाला पण आता मला काय शेतीतलं काम होत नाही बरं का. आता एक काम करते मी, जरा बसते थोडंसं, उभं राहून बोलते. स्वयंपाक उभं राहून केला, भांडे उभं राहून घासले. तर म्हटलं जरा आता थोडंसं बसते मी. आता गॅस वाटा पुसायचा आहे मला पण, आता नंतर भांडे घासले का नंतर गॅस वाटा सगळं धुवून घेईन. आणि आपलं थोडंसं बसतेच मी. आणि पाय दुखायला लागलेत. अरे बघा, थोडंसं बसले मग आता मी. हात दुखतात कामाने, काय करायचं. तर बसते जरा, खुर्चीवर बसले आता. आता म्हटलं चला बोलावं. हां, तर काय चाललं होतं आपलं? हां, गावाला एवढे म्हणावं असे कामं नसतात आणि आपल्या इकडं शहरात कसं मुंबई पुण्याला आपले रोज कामं असतात. असं पाऊस असो पाणी असो आपलं काम रोजची रोज चालू असतं. आणि गावाला कसं पाऊस आला की काम नाही, लगेच बस 8 दिवस घरी, 4 दिवस घरी असं असतं. आणि रोज रोज कामं नाही भेटत गावाला. मग त्याच्यामुळं असं वाटतं राहून काय करायचं इथं गावाला, असं आहे ना. आणि आपल्याला काही शेती वगैरे नाही आहे म्हणून आता घरची शेती मग आपलं करा असं नाही ना, काय करायचं. पाऊस चालू झाला वाटतं, झाला पाऊस चालू, आवाज येतोय खिडकीतून. तर एक एक दिवस काय होतं काय माहिती, मला व्हिडिओच टाकू वाटत नाही. काय होतं आहे माझे मलाच नाही समजत, काय करू. असं काम नाही करू वाटत, काय नाही, जेवण नाही करू वाटत. निवांत नुसतं जावं असं वाटतंय कुठंतरी कुठंतरी, नुसता आराम करावा, बस झोपावं नुसतं. आरामच नाही जीवाला, आराम नाही. रोज उठून रोज उठून काम, रोज उठून काम, रोज उठून काम, काम काम काम, सारी जिंदगी कामातच गेली माझी. काय चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ मोठा होतो आहे, आवडला तर करा लाईक करा, कमेंट करा छान छान आणि नवीन असतील ते सबस्क्राईब करा. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि व्हिडिओ आवडतात का नक्की सांगा कमेंटमध्ये.